नमस्कार मित्रांनो, बैलगाड्या शर्यत नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक पंधरा जून रोजी भव्य अशी बिनजोडची शर्यत तुम्हाला सासवड फाटीवरती पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, पाहूया ही बिनजोड कशी होणार आहे. मित्रांनो, डोळ्याचं पारणं फेडणारी प्रेक्षणीय लढत उद्या शनिवार दिनांक पंधरा तारखेला तुम्हाला सासवड फाटीवरती पाहायला मिळेल. ही बिनजोडची शर्यत मित्रांनो टॉप गिअर मथुर vs Hind Kesari बलमा यांच्यामध्ये होणार आहे. पदुशेठ म्हात्रे आणि साहिल शेठ म्हात्रे यांचा छोटा मथुर वर्सेस अक्षय शिवाजी मोरे गोडोली यांचा हिंद केसरी बलमा या दोघांमध्ये उद्या बिनजोडची शर्यत सासवड फाटी होते होणार आहे. मित्रांनो, ही बिनजोड तुम्हाला दुपारी बारा ते दोन या वेळेमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या बिनजोडच्या प्रेक्षणीय लढतीमध्ये कोण विजयी होईल, मथुर की बलमा? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, छोट्या मथुरचा पैरा कोण असेल व सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा कोण असेल हेही मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल बैलगाड्या शर्यत नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.